कल्पना करा, एक शहर जिथे प्रत्येक गल्ली एक कथा सांगते, जिथे प्रत्येक घाट आध्यात्मिकतेने ओतप्रोत आहे आणि जिथे गंगेच्या प्रत्येक लहरीत अनंत काळाची कहाणी दडलेली आहे. आज आपण अशा एका नगरीत प्रवेश करणार आहोत जिथे काळ थांबला आहे आणि श्रद्धेची ज्योत अखंड तेवत आहे. आपल्या प्रवासाची सुरुवात करूया काशी विश्वनाथ मंदिरापासून, जे भगवान शिवाच्या अनंत शक्तीचे प्रतीक आहे आणि ज्याच्या दर्शनाने आत्म्याला शांती मिळते. गंगेच्या प्रत्येक जलावर बोटिंग करताना आपण मणिकर्णिका आणि अस्सी घाटांच्या अनोख्या वातावरणात अनुभव घेऊ शकतो. सायंकाळी दशाश्वमेध घाटावर होणारी गंगा आरती हा एक दिव्य सोहळा आहे, जिथे मंत्रोच्चार आणि दीपांच्या प्रकाशात वातावरण भक्तिमय होते. बनारसच्या रस्त्यांवरील चविष्ट चाट चाखायला विसरू नका, ज्यामुळे या प्रवासाची चव आणखी वाढेल. चला तर या अद्भुत नगरीच्या प्रवासात सुरुवात करूया, जिथे प्रत्येक क्षण एक नवीन अनुभूती देतो.
नमस्कार मित्रांनो, welcome back सगळ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी ATRI MULE तुमचं स्वागत करतो. तर काल तो तुम्ही लास्ट सीन बघितला, स्नान केल्यावर आम्ही हॉटेलमध्ये गेलो, तिकडे जेवलो आणि रूमवर जाऊन संध्याकाळी झोपून गेलो मी चार पाच वाजता आणि ते डायरेक्ट सकाळी उठलो आज. तर आज आहे बारा तारीख आणि आज मेन स्नानाचा दिवस आहे आणि आम्ही निघालो प्रयागराजवरून वाराणसीला जायसाठी. तर मध्येच आम्हाला हे एक हॉटेल लागलं, माझ्या मागे तुम्ही बघू शकता, नच्चू ढाबा याचं नाव आहे. तर इकडे जबरदस्त जेवण होतं, आमचं जेवण झालंय आता. आणि इकडे असं झोपडीसारखे आहेत दोन, तर इकडे थांबून पण आपण खाऊ शकतो. तर हे असं काहीतरी हॉटेल आहे, तिकडे आम्ही गाडी पार्क केली आहे आणि आतमध्ये अशी झोपडी आम्हाला त्यांनी अरेंज करून दिली. तर इकडे आता आम्ही जेवलो सगळीजण. बाकी चांगलं हॉटेल आहे, सगळं चांगलं होतं. इकडची रोटी थोडीशी कडक होती, बाकीचं जेवण जबरदस्त होतं. तुम्ही जर प्रयागराजवरून वाराणसीला जात असाल तर हे एक हॉटेल चांगलं आहे, कारण इकडे बाकीच इकडे मीठ कमी आहे किंवा काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहे इकडे खायचा, पण आपल्या टेस्टच्या हिशोबाने हे चांगलं हॉटेल मिळालं आहे मला. तर इकडे पण तुम्ही येऊ शकता. आणि बारा तारखेची जी शाही स्नानाची गर्दी होती ती आता प्रयागराजवरून वाराणसी जायला निघाली. मेन जे तिकडचे आखाडे असतात ते आखाडे बारा तारखेनंतर प्रयागराजवरून वाराणसीला जातात, तर त्यामुळे ती गर्दी सगळी तिकडे शिफ्ट होते. तर बघूया आता आपल्याला दर्शन मिळतंय नाही मिळतंय, कारण आपला पुढचा अयोध्येचा प्लॅन होता तो कदाचित कॅन्सलच होणार आहे. पण वाराणसी तर मला मेन फिरायचं होतं, म्हणून आता आपण पहिले तर इकडून वाराणसीला चाललो. आता संध्याकाळचे चार वाजलेत, तर निघूया आता आपण इकडून. तर काल रात्री साडे दहा वाजता आम्ही वाराणसीमध्ये पोहोचलो आणि हे माझ्या मागे बघताय, हे आम्ही एअरबीएनबी बुक केले. तर थ्री बी एच के आहे, ते मी तुम्हाला दाखवतो आता. हा असा गेट आहे, याच्या बाहेर आम्ही गाडी लावले आणि याचे दोन दरवाजे आहेत. इकडून एंटर केल्यावर इकडे पहिले एक बेडरूम सारखं आहे, इथे काल गादी वगैरे होती खाली. हा एक हॉल आहे, तिकडे किचन आहे आणि ही एक बेडरूम आहे.
इकडे दोन वॉशरूम आहेत आणि हे कपड्याकडे जरा इग्नोर करा. आणि ही एक बेडरूम आहे, इकडे आम्ही झोपलेलो.
तर असं आम्हाला हे एअरबीएनबी मध्ये घर मिळालं आणि जबरदस्त आहे. आम्हाला जेवढं एक्सपेक्टेड होतं त्यापेक्षा चांगलं आणि स्वस्तामध्ये मिळालं आम्हाला. सगळ्यात पहिले तर आम्ही विश्वनाथाच्या मंदिरात चाललोय. इकडे रिक्षा आली आहे आणि या घरापासून तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे मंदिर. तर आणि गर्दी भरपूर आहे बोलतायत, तर बघूया आता कळेल तिकडे कशी गर्दी वगैरे आहे. रिक्षा जिथपर्यंत येऊ शकत होती तिथपर्यंत सोडलं आता त्यांनी आम्हाला. आणि आता आम्ही सगळ्यात पहिले तर काळ भैरवाच्या मंदिरात जातोय, त्यानंतर जे मेन काशी विश्वनाथाचं मंदिर आहे तिकडे जाणार आहे. आणि तिकडे आतमध्ये फोन अलाउड नाही आहे, तर बाहेर लॉकरमध्ये वगैरे ठेवणार आणि गर्दी तिकडे भरपूर आहे बोलतात. तर बघूया आता तिकडे लॉकरपर्यंत पण मिळतंय की नाही जायला. भैरव मंदिर, काळ भैरव मंदिराजवळ आम्ही जाऊन बघितलं, तिकडे जवळजवळ पाच ते सहा किलोमीटर लांब लाईन होती आणि गर्दी भरपूर होती. तर आम्ही डिसाईड केलं की आपण जे मेन काशी विश्वनाथाचं मंदिर आहे तिकडे जाऊया. आणि त्याच्या अगोदर मला वाटतं एक घाट रस्त्यात पडेल, तर तो पण एक बघून जाऊया. आणि इकडे आता सध्या तर आम्ही लस्सी प्यायला आलो. माझ्या मागे तुम्ही बघू शकता हनुमान लस्सी लिहिलंय, तर इकडे लस्सी पिऊया कारण इकडची लस्सी खूप फेमस आहे बनारसची. आणि इकडे आपल्याला लिट्टी चोखा पण खायचा आहे, तर तो आपण रात्री वगैरे खाऊ. पहिले तर मेन लस्सी पिऊन आपल्याला मंदिरात दर्शन घेणं इम्पॉर्टंट आहे. तर आता आम्ही गाय घाटवर तर पोहोचलोय आणि आम्ही जेव्हा लस्सीवाल्यासोबत बोलत होतो तेव्हा तो मला बोलला की जर तुम्ही लेट जाल जेवढा मंदिरात तेवढा तुम्हाला गर्दी कमी मिळेल, म्हणजे रात्र झाल्यावर. तर आता आता दोन वाजले, तर रात्रपर्यंत तर आपण थांबू नाही शकत. पण आम्ही एक ओळखीचा आहे अभयचा आणि ब्रिजेशचा, दोघांच्या ओळखीचा एक जण आहे, तर त्याच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट केला आहे. तर तर ओळखीवर आम्हाला एंट्री मिळते. तर बघूया आता कसं होत आहे. अजून इकडून दोन तीन किलोमीटर तर आहे. आता आम्ही मेन रोडवरून चालत जाणार, त्यापेक्षा आपण घाट बघत चालत जाऊया म्हणून बोललो. आणि एकदम सुंदर घाट आहे, माझ्या मागे तुम्ही बघू शकता.
तर दर्शन दर्शन झालं आता आमचं आणि खूप जबरदस्त दर्शन झालं. आम्ही ॲक्च्युली पहिले खूप बराच वेळ थांबलेलो की कोणाची तरी सेटिंग लागेल आणि डायरेक्ट एंट्री मिळेल वगैरे, पण मग नंतर आम्ही शेवटी वैतागून लाईनमध्ये उभं राहिलो आणि मी, तनू आणि रवी शिक्षक आम्ही तिघं जण फक्त लाईनमध्ये होतो आणि आमचं दोन तासात दर्शन झालं. आता साडेनऊ वाजलेत आणि आम्ही बाहेर आलोय आणि जबरदस्त वाटलं. आम्ही जसं बाहेर आलो तिकडे व्हर्च्युअल रियालिटीमध्ये परत एकदा दर्शन देत होते, तर पूर्ण त्यांनी मला स्टोरी सांगितली त्याच्यामध्ये आणि व्ही आरमध्ये जी आपण डोळ्याला लावतो आणि हेडफोनमध्ये त्याच्यात पण डबल दर्शन झालं आणि खूप जबरदस्त वाटलं. वन फिफ्टी रुपीजमध्ये होतं. तुम्ही जर कधी येत असाल इकडे तर ते नक्की ट्राय करा. हे बघा, दुर्लभ दर्शन असं त्यांनी नाव दिलंय त्याला आणि जबरदस्त फिलिंग होती, पैसा वसूल होता. बारा मिनिटाचा त्यांनी व्हिडिओ दाखवला आणि ते व्हर्च्युअल रियालिटीमध्ये खूप भारी वाटत होता. पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये ड्रोन शॉट्स पण होते, तर आपण असं वाटत होतं की उडतो हवेमध्ये, तर असं सगळं होतं. आता आम्ही परत बॅक साईडला जातोय मंदिराच्या, कारण तिकडून एक सुंदर व्ह्यू दिसतो. बाकी आम्ही फोन तर लॉकरमध्ये ठेवतो. तर हा जो धूर दिसतोय तिकडे मणिकर्णिका घाट आहे आणि ही मंदिराची दुसरी एक्झिट आहे. आम्ही चार नंबर गेटनी बाहेर आलेलो आणि हा एक नंबर गेटचा एक्झिट आहे आणि समोरच त्याचा एकदम घाट आहे. आम्ही तसा फिरून आलो परत बॅक साईडला. तर आता आम्ही बनारसचं फेमस मलईयो खातोय आणि एक क्रीमीच आहे एकदम. मी एक घास खाऊन बघितला, जबरदस्त लागतंय. हे असं इकडे शॉप आहे, बनारसी मजा.
चांगला बनवतात हे लोक. तर आज आहे चौदा तारीख म्हणजेच व्हॅलेंटाईन्स डे आणि आतापर्यंत तुम्ही जे बघत होते तो कालचा दिवस होता तेरा तारीख. काल आम्हाला मेन मंदिराचं दर्शन घ्यायचं होतं, तर त्यामध्ये आमचा पूर्ण दिवस गेला आणि त्यानंतर पण आम्ही थोडंफार घाट फिरलो आणि त्यानंतर ते मलईयो खाऊन आम्ही रूमवर जाऊन झोपून गेलो. तर आता परत दुपारचे दोन वाजलेत आणि आम्ही तयार वगैरे होऊन परत मार्केटमध्ये आलो. <coughs> आणि आज आम्हाला जे मेन सीन होतं कालचं, मणिकर्णिका घाट आणि काशी विश्वनाथाचं मंदिर, ते तर आपलं बघून झालंय काल. तर आता आपल्याला एकदम फ्री डे आहे. इकडचे जे पण खायचे फेमस स्पॉट आहेत ते आज आपण फिरणार आहे वाराणसीमधले. तर आता बघूया, पहिले तर आम्ही ब्रेड खायला जातो, म्हणजे चहा आणि ब्रेड एक फेमस आहे इकडचं लक्ष्मी करून, तर तिथे आता आपण चाललोय. आणि ते पण इकडून अडीच किलोमीटर आहे आणि इथून सगळ्या रिक्षा अगोदरच थांबवतात दोन किलोमीटर अगोदरपासून मंदिराच्या. तर तिथेच सगळं आतमध्ये आहे. तर चालत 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 रोज चालतच चाललो. इकडचं फेमस लक्ष्मी चायवाल्यांकडे आलोय. हे लोक इकडे असं ब्रेड बनवतात आणि हे लोक स्वतःचं मक्खन बनवतात आणि अमूल बटर पण आहे यांच्याकडे. तर आम्ही आता ब्रेड बटर घेतलं इकडून आणि चहा सोबत आता पिऊन बघा. इकडे अशी बसायला पण जागा आहे आणि समोरच्या बाजूला पण बसायला जागा आहे. आता आम्ही इकडे जे फेमस दीना चाट भंडार आहे तिकडे आलोय, तुम्ही बघू शकता दीना चाट भंडार. आणि इकडे भरपूर सारे ऑप्शन आहेत. आता आम्ही चाटच खाणार आहे पूर्ण. चाट आलाय आता आमचा. श्रेयस सांग काय काय
हा दही वडा आहे, हे बास्केट चाट आहे, हे आलू टिक्की चाट आहे आणि हे टमाटर चाट आहे.
तर खातो आता आणि टेस्ट सांगतो तुम्हाला कशी आहे. अप्रतिम, जबरदस्त,
अप्रतिम, जबरदस्त.
काहीतरी युनिक आहे, वेगळं खातोय, मजा येते.
सगळ्यांना रिकमेंड केलं पाहिजे, काशी चाट भंडारपेक्षा दीना चाट भंडार मध्ये या.
काशी चाट भंडार फेमस झालाय, हे एवढं फेमस नाही पण इकडची टेस्ट चांगली आहे.
टेस्ट वाईज दीना चाट भंडार.
बंद कर, बंद कर. आमचा चाट खाऊन झालाय आता आणि आता मलयाचा टाइम आहे. का- काल मी खाल्लेला मला आवडलं भरपूर, तर म्हणून आज परत खातोय. आणि कालचं थोडं वेगळं होतं, हे थोडं वेगळं वाटतंय. तर याच्यामध्ये थोडे ड्रायफ्रुट्स वगैरे पण टाकलेत आणि हे वजनाला खूप हलकं आहे. याच्यामध्ये एकदम सॉफ्ट आहे, जसं आपला जसा फेस असतो तसा आहे.
तर मगाशी मी तुम्हाला जसं सांगत होतो तसं काशी चाट भंडार आणि याच्या बाहेर तुम्ही फक्त गर्दी बघा, एवढी तुडुंब गर्दी भरली आहे बाहेर आणि आत लोक बसलेत ती वेगळी. तर आम्ही तर दिना चाट भंडारमध्ये होतो, तिकडे आम्हाला डायरेक्ट गेल्या गेल्या जागा मिळाली बसायला. तर आम्ही आता बोटिंग करतोय आणि आम्ही पर्सनल बोट बुक केली आहे. बघू शकता सगळे आमचेच लोक आहेत आणि तीन हजार रुपयामध्ये पूर्ण बासष्ट घाट असे यांनी आम्हाला दाखवायचं ठरवलंय. तर आता मागे पण भरपूर गर्दी आणि बोटिंग भरपूर आहेत, कारण आता सहा वाजेपर्यंतच असणार आहे, सहा वाजता तो साईडला घेऊन जाणार. तर मजा येते आता, तुम्ही ग्लिम्स एन्जॉय करा बोटीचे.
बनारस का आखिरी घाट है अस्सी घाट। यहाँ पे अस्सी नाम का नदी हुआ करता थी, इससे यह घाट का नाम पड़ा अस्सी घाट।
हाँ
और उधर वरुणा है, अस्सी वरुणा को मिला बनता है वाराणसी। इससे बोलते हैं ना चौरासी घाट, बनारस का चौरासी घाट। ये अस्सी आखिरी है, उधर वो नमो घाट आखिरी है, इसको चौरासी घाट के बीच में आता है। और इसका अंदर में आपको चौरासी घाट आता है। और इसके अंदर में आपको बावन स्टेट के राजा महाराजा और उनका घाट है, बावन स्टेट के राजा महाराजा। ये आनंद बने, यहाँ में घूमने फिरने से खुशी मिलता था। इससे राजा महाराजा और लोग अपना राजपाट वो राजमहल बना कर यहाँ पे थे मरने के लिए कि मर मरेंगे तो अपने नाम पे बनवा के जाएंगे। तो वो जो यहाँ पे घाट देख रहे हैं, कोई राजा घाट, मुंशी घाट, दरभंगा घाट, सब राजा महाराजा और का है। यहाँ पे मरने वो मरने तो पहले अपना नाम पे राजपाट पूरा बना को गए हैं, अपना मकान अपने नाम पे। यहाँ पे पूरा बावन स्टेट का राजा महाराजाओं का है। अब हरिश्चंद्र मणिकर्णिका ये घूमते जो आप जो डेड बॉडी जल रहा था वो हरिश्चंद्र था, और जो पहले वाला एक हो गया वो मणिकर्णिका जा। ये आपका पंचकोश यात्रा होता है, जैसे शिवरात्रि में जो पंचकोश यात्रा करते हैं एक सौ पच्चीस किलोमीटर पैदल, ये आपका पंचकोश यात्रा होता है तीन किलोमीटर में।
हाँ
जैसे राम जी सीता मैया ने किए थे पंचकोश यात्रा, उसी तरह ये आपका पंचकोश यात्रा होता है पूरा।
हाँ
ये आप पैंसठ घाट घूमे तो ये पंचकोश यात्रा से ज्यादा घूम रही है आप।
और मना करने का क्या बता दो ना स्टोरी.
ये यहाँ पे का हाँ मणिकर्णिका काशी का महाशमशान घाट है, वहाँ पे चौबीसों घंटे डेड बॉडी जाता है, तीन सौ पैंसठ दिन।
मणिकर्णिका
वो महा वहाँ पे महा शमशान से पड़ा, वहाँ पे क्या है मणिकर्णिका कुंड है, मणिकर्णिका नाम का कुंड। दोपहर बारह बजे शंकर जी पार्वती जी स्नान करने आते हैं। पार्वती जी के कान का कुंडल गिर गया, शंकर जी खोदने गए तो उनके बीच के मणि गिर गया। वो गोताखोरों से खुजवाए भगवान लोग से, नहीं मिला। तो ये क्रोध में आके पार्वती जी बोलती है जैसे मेरा हृदय जरा, हृदय का मतलब जैसे उनका शरीर जल रहा है उसी तरह यहाँ पे डेड बॉडी जरेंगी। तो फिर भगवान लोग ब्रह्मा विष्णु बहस से बोला था आप शराब देते तो यहाँ काशी में कोई आएगा नहीं। तो वही फिर भगवान वो लक्ष्मी वो बोले भगवान लोग इस हम शराब वापस तो ये नहीं सकते, लेकिन एक शराब और देते हैं, यहाँ पे डेड बॉडी वो अरे मुर्दे स्नान करेंगे। तो इसलिए वो घाट पे पहले डेड बॉडी को जाएंगे, मुर्दे को स्नान कराएंगे, उसके बाद ही डेड बॉडी जलाते हैं, इस वो मोक्ष मिल जाता है।
और मोक्ष मिल जाएगा.
आप ये ये ऑल इंडिया आता है, जो हरि मणिकर्णिका देखे वो ऑल इंडिया डेड बॉडी आता है। और ये जो हरिश्चंद्र है ये लोकल है, ये लोकल लोग का है। और जो मणिकर्णिका वो ऑल इंडिया आता है। बनारस में, बनारस पूरे पूरे इंडिया में जितने हैं पूरे डेड बॉडी वहाँ पे आते हैं, देश विदेश से आता है, ट्रेन से, फ्लाइट से, हर तरीके से आता है। यहाँ पे मरने से होता है ना मोक्ष की प्राप्ति मिलती है। आज भी शंकर जी पार्वती जी सुबह बारह बजे स्नान करते हैं आज भी पार्वती शंकर जी। और जो कुंड में उन लोग स्नान किए तो अठारह सौ पचास फीट गहरा था कुंड, अब वो पूरा ढक गया है, पूरा मिट्टी हो गया है, मतलब अभी भी पानी है, पूरा मिट्टी जम चुका है।
अच्छा,
वो अठारह सौ पचास फीट गहरा था पहले कुंड, वो उसमें स्नान किए थे।
thank you.
तरीके का डेड बॉडी नहीं जलाया जाता, जैसे छोटे बच्चे हुआ ना, बुजुर्ग महिला, अरे छोटे बच्चे को जिसको व्हाइट दाग होता था उसको, और साधु संत महात्मा को, और जिसको सांप काट लिया जाता है, और प्रेग्नेंट महिला को, पांच तरह के डेड बॉडी नहीं जलाया जाता अपने काशी में। क्यों? उसके साइज का पत्थर बांध के सेंटर में छोड़ देते हैं और उनको जीव जंतु जैसे खाएंगे उसको उनको मोक्ष प्राप्ति मिलेगी। उनके साइज के पत्थर बांध को छोड़ दिया जाता है, उनको जलाया नहीं जाता है, क्योंकि उनको जलाना पाप माना जाता है। जैसे साधु संत महात्मा को नहीं जलाया जाता, जलाएंगे तो पाप के भागीदारी होंगे। प्रेग्नेंट महिला को नहीं जला सकते, उनको जलाने का मतलब पाप का भागीदारी हो गया। और जिसको व्हाइट कोढ़ हो जाता है उनको नहीं जलाया जाता, और जिसको सांप काट दिया जाता है उसको नहीं जलाया जाता। उनके नाप का पत्थर बांध को उसको सेंटर में छोड़ देंगे, उसको जीव जंतु जैसे जैसे खाएंगे उसको मोक्ष की प्राप्ति मिलेगी। यही है।
आम्ही खूप लकी होतो की पंधरा तारखेच्या अगोदर आम्हाला आरती बघायला मिळाली. ही प्रॉपर ज्यांची डेली आरती असते मोठी तेवढी नव्हती, पण छोटी म्हणजे एकच दिवा घेऊन त्यांनी केलेली ती आरती होती. तर आम्हाला खूप बरं वाटतंय आता. आणि आता इकडे दिवा सोडतायत. तर आता आरती पण मिळाली आम्हाला आणि आम्ही घाटावरच फिरतोय. तर आम्ही गाय घाटवरून मणिकर्णिका घाटपर्यंत काल फिरलेलो. आता मणिकर्णिका घाटपासून अस्सी घाटपर्यंत चालत जातोय आणि घाटावर एवढं बरं वाटतंय ना की घाटावरच राहावंसं वाटतंय. बोटवाला जो आपला हरिश्चंद्र घाट बद्दल सांगत होता, तर त्या घाटाला आलोय आम्ही. आणि इकडे तो जसं सांगत होता तसं की जे लोकल लोक असतात ते या स्मशानामध्ये घेऊन येतात.